यात्रेचा आजचा चौथा दिवस. पहिल्या दिवशी खंडाळी जिल्हा परिषदेपासून आपण सुरुवात केली, अंदोरी, शिरूर ताजबंद आणि आज किनगाव, आणखीन दोन चिखली राहिले बाकी. तेव्हा या जनसंवाद यात्रेच्या बाबतीत सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये पाच वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला स्पष्ट कौल महाराष्ट्रातील जनतेने दिला. पण आमच्यासोबत असणारे शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं. तीन वर्ष ते मुख्यमंत्री राहिले, पण पुन्हा शिवसेनेमध्ये फूट पडली आणि माननीय एकनाथरावजी शिंदे या भारतीय जनता पार्टीसोबत आले, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्रजी फडणवीस या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. तर या दोन वर्षाच्या काळामध्ये या महायुतीच्या सरकारने जी कामं केली त्याचाही लेखाजोखा आपल्यासमोर मांडावा, सरकारने घेतलेली चांगली निर्णय आपल्यापर्यंत या ठिकाणी चर्चा व्हावी यासाठी देखील ही जनसंवाद यात्रा या ठिकाणी आम्ही काढलेली आहे. मग सगळेच निर्णय तुम्हाला जवळपास सगळे सगळेच माहीत आहे तुम्हाला. आज तुमच्याकडे मोबाईल आहे, टीव्ही आहे, दिल्लीत काय झालं ते एक मिनिटात तुम्हाला इथं गावामध्ये बसून कळतं. त्यातले फक्त एक दोन निर्णय मी आपल्याला सांगतो की परवा घेतलेला शेतकऱ्यांसाठीचा लाईटचा प्रश्न, आमच्या शेतीसाठी लागणारी वीज ही माफ करण्याचा एक ऐतिहासिक निर्णय या महायुतीच्या सरकारने घेतला. दुसरी सगळ्यात महत्त्वाची योजना सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना प्रत्येकाच्या घरापर्यंत आज येऊन पोहोचलेली आहे. आमच्या माता भगिनींना मदत करण्यासाठी म्हणून आमच्या सरकारने महायुतीने ही हा निर्णय घेतला. आणि बंधूंना सांगत असताना मी सांगेन की येत्या दीड महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत आणि अहमदपूर विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे, कारण कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे आपल्या शेजारचे आहेत. मुंडे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये वाडी तांड्यावर फिरून भारतीय जनता पार्टी मोठी केली, हा इतिहास कुणीही विसरू शकत नाही. हा इतिहास इतिहासच आहे. आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे अण्णा हे पहिल्यांदा कमळ घेऊन या ठिकाणी आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चार ला अण्णाचा पराभव झाला दोन हजार मध्ये, कारण या ठिकाणी तरुण मंडळी आहे म्हणून मी या ठिकाणी सांगतो, एकोणीसशे पंच्याण्णव ला अण्णा आमदार झाले. दोन हजारच्या एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीमध्ये विनायकराव पाटील आमदार झाले. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये खंदाडे साहेब पुन्हा एकदा कमळाचं फूल घेऊन या ठिकाणी आमदार झाले. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये खंदाडे साहेबांनी तिकीट आणले, खंदाडे साहेब पराभूत झाले. दोन हजार चौदाला काय झालं, दोन हजार चौदाला विनायकराव पाटील रासपमध्ये गेले, ज्यांनी काँग्रेसमधून निवडणूक लढली होती ते पुन्हा रासपमध्ये आले आणि भाजपची आणि रासपची त्यावेळेला युती होती महाराष्ट्रामध्ये आणि त्यांनी सांगितलं की मी आम्ही या महाराष्ट्रा या अहमदपूरमध्ये कमळ फुलू देणार नाही, या ठिकाणी रासपला उमेदवारी राहील.
तेव्हा आम्ही सगळे काका, मी, मालक, दादा, आबा, आम्ही सगळे पक्षश्रेष्ठीकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा आहे आणि श्रेष्ठीनेही ते मान्य केलं आणि या ठिकाणी गणेश दादांना त्यावेळेला उमेदवारी मिळाली. पैशाचा महा महापाऊस पाडण्यात आला. दादा थोड्या बहुत मरका मतांनी त्यावेळेला पराभूत झाले. पुन्हा आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो, सत्तेमध्ये आलो होतो दोन हजार चौदाला विनायकराव पाटील आमदार होते. शेवटच्या वर्षी विनायकराव पाटील भारतीय जनता पार्टीत आले आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर एकोणीसची विधानसभा लढली. एकोणीसची विधानसभा आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आणि आता विनायकराव कुठ-, पाटील कुठे आहेत? दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शरद पवार सोबत त्यांच्या तुतारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी तयार आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेस नवीन पक्ष, नवीन चिन्ह घेऊन लढण्याचं विनायकराव पाटलाचं काम आहे. आणि या ठिकाणी मतदारसंघामध्ये एक चर्चाही होतीये की अहमदपूर विधानसभा महायुतीमध्ये असं आपण म्हणत असताना महायुतीमध्ये असणारा सगळे तीन पक्ष, एक भारतीय जनता पार्टी, दुसरी शिवसेना आणि तिसरं असणार राष्ट्रवादी काँग्रेस. अहमदपूरचे आमदार हे विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, बाबासाहेब पाटील. तेव्हा बाबासाहेब पाटील सांगत सुटले की या ठिकाणचं तिकीट मला आहे, पण आम्ही पक्षश्रेष्ठींनी आम्हाला सांगितले की तुम्ही लोकांमध्ये जा, हा परंपरागत भारतीय जनता पार्टीची ही विधानसभा अहमदपूर आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही काम करा, लोकांमध्ये जा आणि लोकांना सांगा. आणि मला खात्री आहे आता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठीकडे पुन्हा जाणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना विनंती करणार आहोत की या ठिकाणी एवढ्या वेळेला कमळ या मतदारसंघामध्ये फुललेला आहे. हा मतदारसंघ भारतीय विचार जनता पार्टीवर प्रेम करणारा मतदारसंघ आहे. कालच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपण जर पाहिला तर लातूरची लोकसभा भारतीय जनता पार्टी हरली, पण या मतदार लोकसभेमध्ये येणाऱ्या पाच विधानसभेपैकी अहमदपूर विधानसभा ही एक मतदारसंघ होता आणि अहमदपूर विधानसभेने चार हजार मताची लीड कमळाच्या फुलाला या ठिकाणाहून दिली. आणि यामध्ये सगळ्यात जास्त या विधानसभेमध्ये कोणत्या जिल्हा परिषदेमधून मतदान आलं असेल तर ते आपल्या किनगाव जिल्हा परिषदेमधून आलं. त्या बाबतीत देखील आपले आभार मानण्यासाठी ही जन-, जनसंपर्क यात्रा आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. बंधूंनो, मी आपल्याला जास्त वेळ बोलणार नाही कारण आणखी चिखली राहिलेला आहे. तेव्हा आमचा या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपले सरपंच, केंद्रे सर, आदर्श शिक्षक सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि या थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षाला तिकीट दिलं का अपक्ष उभा राहा, पण एक जणच उभा राहा.
धन्यवाद भाऊ. नक्कीच ही लढाई आपली परिवर्तनाची आहे. अंताला दिलीपराव देशमुख साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.